माझं नाव अभिजित कांबळे, ही माझी मिसेस माधुरी कांबळे. आमच्या लग्नाला 10 वर्ष झाले, तरीही अपत्यप्राप्ती होत नव्हती. आम्ही बऱ्याच दिवसापासून ट्राय करत होतो. पुणे, मुंबई अशा ठिकाणी आम्ही व्हिजिट केली, पण आम्हाला सॅटिस्फॅक्टरी रिझल्ट मिळाला नाही. ऑक्टोबर 2023 साली आम्हाला जेव्हा चैतन्य टेस्ट ट्यूब बेबीचं माहिती मिळाली रेडिओच्या माध्यमातून त्या टायमाला, त्यावेळेस आम्ही ऑक्टोबरमध्ये व्हिजिट दिली. इथले स्टाफ, इथले डॉक्टर्स हायली प्रोफेशनल आहेत. ते एकदम व्यवस्थितपणे तुम्हाला ट्रीट करतात आणि पूर्णपणे तुमच्या ट्रीटमेंटची माहिती योग्य पद्धतीने तुम्हाला देतात. तर ह्या गोष्टीसाठी आम्ही खूप आभार आहोत चैतन्य टेस्ट ट्यूब बेबी सेंटरचे, की आम्हाला आज 2 जुळ्या मुली झाल्या आणि आम्ही खूप सॅटिस्फाईड आहोत ह्या गोष्टीमध्ये.
आणि आम्ही ट्रीटमेंट ही सध्या Baramati तील चैतन्य टेस्ट ट्यूब बेबी सेंटरमध्ये घेतली. इथला स्टाफ, इथले सगळे प्रोफेशनल्स सगळेच खूप छान आहेत. हायजीन कंडिशन खूप मेंटेन केली जाते. लेडीजला सपोर्टिव्ह माइंड दिला जातो. लेडीजला सपोर्ट मेंटली और फिजिकली पण सपोर्ट केला जातो इथे.
मेन म्हणजे IVF ही गैरसमज असतात लोकांचे वेगवेगळ्या पद्धतीचे, तसं नाही आहे. एक IVF म्हणजे खूप सरळ शब्दात सांगायचं म्हणलं, तुमच्याच जमिनीवर तुमचेच बीज पेरलं जातं आणि त्याच ते फक्त पेरण्याची पद्धत वेगळी आहे, बाकी दुसरं तिसरं ह्याच्यामध्ये काही नसतं. त्यामुळे तुम्ही ह्याच्यात जर काही गैरसमज असेल तर 100% काढून टाका आणि एज्युकेशनच्या माध्यमाने तुम्ही त्याच्यात अवेअरनेस जनरेट करा. तरी आम्ही आग्रहाची तुम्हाला विनंती करेल, जर आपणास होत नसेल अपत्यप्राप्ती तर तुम्ही लवकरात लवकर ह्या चैतन्य टेस्ट ट्यूब बेबी सेंटरला व्हिजिट करा आणि तुमची अपत्यप्राप्तीची आकांक्षा तुम्ही पूर्ण करू शकता 100%.
आणि आमच्यासारखी खुशी मिळू शकते तुम्हालाही.
आणि गैरसमज.